चल बाबड्या, बाबड्या चल बाहेर. का रुसून बसतं काय कळत नाही मला राव, हे बिना कामाचं. बरं खाली घेऊन जातो. थांब थांब, त्याला एक काम करतो मी ना, कप कपडे इस्त्री करायला घेतो म्हणजे ना त्यांनी बाहेर येईन ते.
सवयीचा परिणाम आहे.
काहीतरी आता त्याला आयडिया करावं लागेल बाहेर येण्यासाठी. मग मला गरज नव्हती, मला इस्त्री करायची गरज नव्हती, पण आज ना हटकून ह्याच्यासाठी मी इस्त्री कराय, कारण लुल लपून बसलो होतो आतमध्ये रुसून, म्हणून इस्त्री करायला घेतली मी आज. आलं बाहेर. अरे किती काय केलं ना ते एवढे नाटकी आहे ना हे. आता वाट बघते यार, कधी चालू करतोय मी इस्त्री. तुझ्यामुळं फक्त इस्त्री करायला घेतली आज, मला गरज नव्हती, कालच केली होती. पण तू बाहेरच निघायला तयार नाही. करावं लागतंय आता, काय करणार. स्प्रे बी कुठे नेऊन ठेवलाय काय माहीत, हातानेच पाणी मारायचं. कसं आलं लगेच. अहो एवढं खोडीले नाही काय तुम्हाला नाही सांगू शकत ही नाटकायचे. इतके रुसून बसला होता आत, काय कारण नसताना आज म्हणलं चला ह्याला बाहेर काढायचे फक्त. बाबड्या काय करत होता आतमध्ये? हा काय करत होता? काय गरज आहे रुसायची प्रत्येक वेळेला? अरे हा आता कसं बाहेर आला? होय झोपव ना. नाटकं तर असं करतो की बस सांगायचंच नाही काय. आता बंद करतो इस्त्री, जाऊ दे, करतच नाही बाबड्या. <laughs> तू बाहेर आलाय तर. अरे तुझ्यासारखं मांजर मी कुठं जगात बघितलं नसन रे, एवढं हटकुरं. खरंच ना. होय आईला बरं त्रास देत नाही असा. हा तिला तर नाही देत त्रास, आता मला का देत असतो असा त्रास बाबड्या? अरे काय बोलायचे काय त्याचे नाटक बघून घ्यायचे फक्त. उठ चल, बसून बसतय काय नाटक करत काय तरी त्याला माहिती. काय काय उठ उठ.
हं? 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 लाडात आलंय हटकुरे. मला माहिती आहे की तुला कसं बाहेर काढायचं, काय करायचं, साऱ्या गोष्टी माहिती आहेत मला. बाप आहे तुझा, बापाला माहीत असते पोरग काय आहे, त्याला कसं बाहेर काढायचं आणि काय करायचं. तुला काय वाटतं, तू एकटाच हुशार आहेस का? हं, एकटाच आहे का हुशार? <laughs> नाटका पोरगा, नाटकी, एक नंबरचा पोरगा नाटकी हा. तुझ्यापेक्षा मी हुशार आहे बाबड्या, कळलं का? लक्षात ठेव.
काय झालं?
आत रुसून बसलो होतं रे, काय गरज नसताना मला टी शर्ट असताना पण म्हणलं आता इस्त्रीचे कपडे घेतले ना, येते बाहेर, आलं पसरलं.
म्हणजे फक्त नाटक करावं लागलं का स्त्री घे.
<laughs>
तसं हुशार आहे. गंडाळ काही घ्या म्हणा. गुंगाने बाणाची शान नाही घ्या म्हणे, शान नाही घ्या.
बघ, तुझ्या आईची भाषा तर वेगळीच, काय बोलायचं आता आहे ना बाबा?
गुंडाळ काही घ्या म्हणा.
हा, चल उठा आता, चल बाजाल तुझे नाटक, चल चल, आला बाहेर आता तू, सरक बाबड्या.